नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. आणि जी रायडर लोक सगळ्यात जास्त ज्याला प्रेम करतात, जेवढी एका गोष्टीची आतुरतेनं वाट बघतात, अशी गोष्ट आपल्याला ह्या बॉक्समधनं आलेली आहे. ती तुम्हाला खोलून दाखवतोच. पण तसं रायडिंगच्या क्षेत्रात बघायला गेला तर ती लय महत्त्वाची पण आहे, जरा महाग पण आहे ती इतर गोष्टींच्यापेक्षा. ती गोष्ट आलेली आहे आणि ती तुम्हाला अनबॉक्स करून मी दाखवतोच. तर हा बॉक्स आलेला आहे आपल्याला बाईकस्टर ग्लोबलकडून. एक तर लिहिलेलंच आहे, तुम्हाला पट्टे दिसतच असतील बाईकस्टर ग्लोबल म्हणून, त्यांच्याकडं हा बॉक्स आलेला आहे. आणि ह्या बॉक्समध्ये जवळपास 24,000 रुपयाचं सामान आहे. ते आता काय आहे ही मी तुम्हाला थोडक्यात दाखवतोच. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण करू हा बॉक्स अनबॉक्स करू. मी सुरुवातीला फोडला होता याला, कारण मटेरियल व्यवस्थित आले का ही बघायला लागतं नाही, परत आपल्याला व्हिडिओ जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बनवणार आपण. तोपर्यंत कंप्लेंट द्यायची डेट निघून गेल्यावर काय करता, आपल्या व्हिडिओच्या नादात कंप्लेंट पोचायची नाही, त्यामुळे मी चेकिंग करून ठेवलंय सामान सगळं. तर यामध्ये सुरुवातीला आलेला आहे जॅकेट, जॅकेटची बॅग आलेली आहे, ही जरासं साईडला ठेवतो. आणि त्याच्या खालोखाल आलेलं आहे पॅन्ट. पॅन्टची बॅग जरा बारकीच आहे, जॅकेटचीच मोठी. हा बॉक्स जाऊ दे साईडला, बॉक्समध्ये काही नाही, मोकळा बॉक्स आहे पूर्णपणे. दोनच गोष्टी आल्यात बॉक्समधनं फक्त, ती म्हणजे ही पॅन्ट आणि ही भलं मोठं जॅकेट. तर सगळ्यात पहिल्यांदा जॅकेट खोलून घेऊया. इथं वरतीच मेन्शन केलेलं आहे बघा, एल साईजचा आहे. आणि ही सोलेसकडून आपण ब्रँड मागवलेला आहे. आपलं वैयक्तिक स्वतः जे जॅकेट आलं होतं ते पण सगळ्यात पहिल्यांदा सोलेस सेबर मॉडेल होतं ती. आणि ही सेबर नाही, पुढलं मॉडेल आहे त्याच्या, कॉमॉक फॉमॉक काय तर असं काय तर नाव आहे, ती तुम्हाला खोलून दाखवतो, काय नाव आहे ती पण सांगतो तुम्हाला. तर सगळ्यात पहिल्यांदा जॅकेट खोलून घेऊया. पॅन्ट थोडीशी साईडला ठेवतो, जागा कमी आहे आपल्या टेबलला. त्याला खालून अशी चेन दिलेली आहे. आणि ही सगळ्यात पहिल्यांदा थर्मल बाहेर आलेला आहे, जॅकेट सोबतच मिळतो सोलेसचा थर्मल. जॅकेटच्या आत गारठ्याच्या दिवसात तुम्ही जर हिमालयात गेला, लडाखला गेला, स्पिती व्हॅलीला गेला, बर्फाच्या काळात मनाली शिमलाला गेला राईड करत, तर जॅकेटच्या आतल्या साईडलाही घालायचं असते.
जर तुम्ही थंडीच्या दिवसात आहे असं जरी वापरलं तरी बेस्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर ही असं बसतंय, ही रेनकोटसोबतच कायम घातलं पाहिजे असं नाही. आता हिवाळा चालूच आहे तर रेग्युलर यूजमध्ये पण तुम्ही ह्याला घेऊ शकता. एकदम असं भारी अंगाबरोबर बसते, टेन्शन नाही काय नाही. आत्ताच उकडायला लागलं, गरमी आली, घामाला बघा आता. आणि हे किस्सा एक आहे बघा, त्याला याला चेन वगैरे सगळं दिलेलं आहे, एक नंबर क्वालिटी केलेली आहे. आपल्या जॅकेटसोबत पण मिळालं होतं, पण इथं चेन नाही त्याला. आत्ता नवीन व्हर्जनला चेन आल्या किंवा टुरिंग जॅकेटला चेन मिळत असणार आहे असं वाटतंय मला. उत्तम क्वालिटीचं जॅकेट आहे, वापरू शकता. तर हे साईडला ठेवूया. दुसऱ्यांदा कुठला पार्ट, रेन कव्हर. जॅकेटच्या वरचं रेन कव्हर आहे, वरती निऑन स्ट्रॅप दिलेले आहेत. हायवेवरती एकदम असं पटदिशी हा कलर दिसून जातो माणसांना. नाही पावसाळ्यात आभाळ आलेलं असतं, असं गडद ढग खाली उतरलेलं असतं. गाडी दिसली पण पाहिजे, गाडीवरचा माणूस पण पटदिशी दिसला पाहिजे. नाही ट्रकवाल्यासने आपण रायडर लोक मुंगीसारखा असतो, त्यांच्या लक्षात येत नाही गाडी खाली चालू आहे नाही चालू आहे. त्यासाठी ते निऑन कलर जरा चटपटी भारी वाटतात, म्हणजे सुरक्षेच्या बाबतीत चांगलं पण असतं. तर हे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट ओपन झालेला आहे जॅकेट. बघू शकता, थांबा जरा पिशवी काढतो. हे बघू शकता, हे असं जॅकेट आलेलं आहे, एक नंबर, असं भरीव वजनदार पण आहे. सगळे प्रोटेक्ट लोडेड आहेत यामध्ये, एकदम असं चिलखत घातल्यासारखं असते अंगालाही. तर याच्यासोबतच निऑन रिफ्लेक्टिव्ह स्ट्रॅप दिलेलेच आहेत. ह्याची जी मधली लाईन आहे ह्याच्यावर जर नाईटला लाईट पडली तर हे असं रिफ्लेक्ट होते, एकदम असं बल्ब लागल्या चकाकते ती. आणि याच्यावरती थोडंसं वेगळं स्ट्रक्चर आहे, कारण सेम जॅकेट आपण आपल्या पाटील मामासनी पण मागवलेलं आहे आणि त्यांचं फुल्ली ब्लॅक आहे. तसं हे ब्लॅक नाही मागवलं, थोडेसे ह्याची डिझाईन वेगळी आहे. आता ह्याचा मॉडेल नंबर तुम्हाला सांगतो, Solace Furious V3 camo large size हे याचं मॉडेल नाव आहे. सोलेस कंपनीचं जॅकेट आहे. आणि ह्याच्यासोबत आणखी काही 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 प्रोटेक्टरची माहिती आहेच आहे. YKKची चेन आहे, सेफटेकचं प्रोटेक्टर आहेत, हे काय आहे कोर्डुराचं ॲडव्हान्स फॅब्रिक आहे. हे सगळ्यांचे टॅग आहेत बघा. सेस्टेकची बॉडी प्रोटेक्शन सिस्टम आहे. आता सेस्टेकचा ह्यातलं कुठला पाठीवरचा वगैरे आर्मर असेल सेस्टेकचा, पॉवर ट्रॅक्टरचा चेस्ट आर्मर आहे. म्हणजे आर्मरच्या बाबतीत नादच करायचा नाही. तर इथं एक विंगलेट दिलेला आहे बघा. ही चेन टू वे चेन आहेत आणि खालतीवरती दोन्ही साईडला उघडणाऱ्या झाकणाऱ्या चेन दिलेले आहेत.
हवा येण्यासाठी गाडीवरती राईड चालू असताना. हे ॲडजस्टेबल स्ट्रॅप आहेत. आता जसं की टुरिंग जॅकेट आहे त्यामुळं पॉकेट पण मोठे दिलेले आहेत इथं, सामान वगैरे ठेवायला मोठे मोठे पॉकेट दिलेली. आणि इथं एअर इंटेकसाठी एक मोठा स्पेस दिलेला आहे, हा लावू शकतो. इकडला पॅक आहे बघा, ह्या चेन आहेत अशा, ह्या ओपन केले की हे असा पॅसेज ओपन होतो पूर्ण. आणि ह्या मुरगळून इथे एक पॉकेट आहे आत, त्या पॉकेटमध्ये आपण सरकू शकतो. म्हणजे गरमीच्या दिवसात डायरेक्ट छाती वारं लागलं पाहिजे. आणि इथंच प्रोटेक्टर आहे ह्याचा आतमध्ये चेस्ट प्रोटेक्टर. ही पाठीमागची साईड आहे, ह्याच्या पाठीमागं पण बघा हा मोठाच्या मोठा एअर इंटेकचा जागा दिलेला आहे तिने, पूर्ण पाठीला हवं लागेल असं जाळी दिलेली आहे. ही पण आतमध्ये अशी बसती, इथं थंडीच्या दिवसात पॅक करून टाकायचं. आणि इथं एक कप्पा दिला आहे, तो म्हणजे रेन जॅकेट ठेवायसाठी. पावसाळी जे रेनकोट आहे तो इथं ह्या जॅकेटमध्येच ठेवण्यासाठी दिलेला आहे तिने. आणि इथं बघा मस्तपैकी लिहिलेलं आहे मेक इन इंडिया, पूर्णपणे भारतात तयार झालेलं जॅकेट आहे. आणि हे आतमध्ये खोलून दाखवतो तुम्हाला. इथे एक ब्रँडिंग आहे सोलेसची, रिफ्लेक्टिव्ह आहे, ह्याच्यावर पण लाईट पडली की रिफ्लेक्ट होत होती. आणि ही जी मेन चेन दिलेली आहे ही पण टू वे वाली आहे, खालून पण ओपन होती आणि वरून पण ओपन होती. तर ही आतमध्ये ही असा काय तामझाम असतो. हे बघा चेस्ट प्रोटेक्टर इथे एक आहे आणि हा भला मोठा बॅकचा प्रोटेक्टर आहे बघा. पाठीच्या मणक्याला कधीच काय होणार नाही, असा भला मोठा ढालच दिलेला आहे एक प्रकारची. आणि ही पूर्ण जाळीचं कापड आहे, घाम वगैरे असं वडून धरू नये म्हणून, नाही किचकिच होणार नाही. आणि शेवटला टुरिंग जॅकेट आहे, तुम्ही जास्त काळ गाडी असणार त्या हिशोबानं कंपनीनं कंबर बेल्ट पण दिलेला आहे याला सोबतच, म्हणजे काढून ठेवू शकतो आपण. आता अटॅचमेंट सेपरेट दिलेलं आहे त्यांनी, पाहिजे असला लावू शकतो, नको असला काढून ठेवू शकतो. पण कंपनीने ती एक सोय दिलेली आहे, तुम्ही सगळा उपभोग घेऊ शकता दिलेल्या सोयींचा. ही चेन आहे ती पॅन्टला अटॅच होती, म्हणजे आपलं जॅकेट आणि पॅन्ट एकत्र अटॅच करायची असली तर ही सेपरेट चेन दिलेली असती. तर हे आता घालून बघूया पहिल्यांदा फिटिंग कसं आहे. 100% मला हे मोठंच होणार आहे, कारण माझ्या मापाला एस साईज बसतं आणि ही एल साईज आलेला आहे. म्हणजे माझं जी सेबर व्हर्जन आहे ती एस साईज आलेला आहे आणि हे व्हर्जन मागवलं आहे ती एल साईज मागवलेलं आहे.
तर हे असं काय बसतं, इकडली साईड ओपन करून ठेवलेलं आहे, इकडली पॅक आहे, तुम्हाला समजून जाईल की पॅक असल्यावर कसं दिसतं, ओपन असल्यावर कसं दिसतं. जाळी इथून हवा आत जाते. तर ह्याचा एल्बो प्रोटेक्टर इथं आहे, इथं शोल्डर प्रोटेक्टर आहे. वरती TPO slider कुठला दिलेला नाही कंपनीनं, कारण ही टुरिंगवालं जॅकेट आहे, स्पीडवालं नाही. स्पोर्टवाला असलं की इथं TPO slider असतो, जसं की आपल्या सेबर सिरीजला आहे. ही 2-वे चेन, चेनची क्वालिटी बाकी जबरदस्त. YKK international company आहे YKK, त्याच्या सगळ्या जिप्स आहेत. आणि ह्याच्यावरती हनीगोमची जी डिझाईन आहे अशी इंटेलिजन्स सारखी एकदम, ती एक भारी दिसते. म्हणजे मामाचं आणि ह्यांचं जॅकेट मिक्स होऊ नये त्या कारणामुळे एक आम्ही घेतलं होतं, पण दिसायला ही पण भारी आहे, ही काय वाईट नाही. ही जॅकेट मागवलं आहे आपण राज पाटील सरांच्यासाठी, त्यामुळे ही 300 साईज आहे. ही जरा मला मोठं मोठं झालं असेल, त्यामुळं त्यांच्या साईजनुसार मागवलं आहे. त्यांनी टेस्टिंग करून झालेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना फिटिंगला व्यवस्थित आहे. मी फक्त एक डेमो दाखवायसाठी घातले. निघ रे निघ. तर लागल्या हातानं तुम्हाला ह्यातला एक प्रोटेक्टर काढून दाखवतो. चेस्ट प्रोटेक्टर काढूया आपण, कारण हातातले एल्बो काढायचं म्हणजे लई ताप असतो. चेस्ट प्रोटेक्टर बाहेरच्या बाहेर निघतो. हे बघा, पॉवर टेक्टरचा चेस्ट प्रोटेक्टर आहे हा, लेवल 2चा चेस्ट प्रोटेक्टर आहे, त्यामुळे एकदम क्वालिटी बेस्ट आहे हिची. तर या प्रकारचं प्रोटेक्टर्स असतात ह्या जॅकेटमध्ये, त्यामुळे तुम्ही पडला किंवा डॅमेज झाला तर पूर्ण असा इम्पॅक्ट ह्याच्यावरती सहन करून घेते. हाड वगैरे डायरेक्ट मोडायचं भ्या राहत नाही ह्यात. आणि हे जे कापड येतं ती 700 डॅनियरमध्ये येतं, त्यामुळं हे पण एकदम मजबूत असतं, हे काय खराब होत नसते. आणि जरी असं रस्त्यावरती घासलं तर सहसा फाटणारं पण नसते, त्यामुळं क्रॅश झाल्यानंतर घासून स्किन फाटण्याचा प्रॉब्लेम नाही, रक्त वाहण्याचा काय प्रॉब्लेम नाही. मेन करून रक्त वाहू नये ह्यासाठी तर ही मेन असतं, कारण स्किन फाटूनच पूर्ण डॅमेज होती बॉडी, ती वाचलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. मुळात मी म्हणतो राईड करणाऱ्यांनी ह्या रिस्क घ्याच का, सरळ एक 10-15 हजार घातले, 10-15 हजार तुमचं बजेट नसेल तर जॅकेटची सुरुवात मिनिमम 4000पासून चालू होत्या. तुमच्या बजेटमध्ये जी बसेल ती घ्या, पण शक्यतो रायडिंग गिअर सोबतच राईड करा. खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. काही जणांना वाटेल की इतकं पैसे का घालवा आणि ते उगाच जोकर आल्यागत दिसायचं, तर असं नसतंय. ती राईड करताना प्रॉपर गिअर घालून राईड करणं त्याच्यासारखी सेफ्टी कशात नसती. डॅमेज होऊन गेल्यानंतर आपण भरपूर काही गोष्टी विचार करतो की हा घालवलं असते 4-5 हजार 7 हजार घालवले असते, आत्ता ही फाटलं ती फाटलं, उगाच हाडकं दिसायला लागली फाटून, असलं विचार करण्यापेक्षा अगोदरच शहाणं होऊन 4-5 हजार घालवायचं आणि अशी एखादी वस्तू घेऊन राईड करायची, सेफ राईड होऊन जाते. तर हे होतं जॅकेट आणि पॅन्ट तुम्हाला दाखवतो. तर आत्ता बघितलं आपण जॅकेट, आता बघूया पॅन्टची काय अवस्था आहे, कशी आल्या, कशी आहे, कशी कशी सिस्टम आहे या पॅन्टची. कारण वैयक्तिक मी स्वतः तरी पॅन्ट वापरत नाही, मी जीन्स वापरतो, ती पण प्रोटेक्टिव्हवाली. नाही तुम्ही म्हणशील हे आबाळ हाणतो इथं, प्रोटेक्शन वापरा गाडी चालवताना, सुरक्षित राहा, आणि बिना पॅन्टचं फिरती, तर तसं काय नाही. माझी पॅन्ट आहे, जीन्स आहे आणि त्यामध्ये नी आर्मर्स आहेत, असं नाही की ती अशीच काय पण जीन्स आहे. तर ही आहे सोलेसची पॅन्ट कूल प्रो 3 व्हर्जन. तर ही अशी काही पॅन्ट आहे दिसायला, थोडंसं नवीन अपडेटेड आले तीच, कारण पाटील मामांना पण सेम पॅन्ट घेतलेले आहे, पण आत्ताच्या पॅन्टमध्ये आणि त्यांच्या पॅन्टमध्ये थोडासा फरक आहे. कलर चेंजेस केला आहे मी, कारण पाटील मामांचा कलर आहे तो इथं निऑन स्ट्राईप आहे, जे पोपटी स्ट्रॅप जॅकेटला तुम्ही मागाशी बघितले तसे पाटील मामाच्या ह्याला आहेत, आणि ह्याला व्हाईट स्ट्रॅप आहेत पूर्ण. का तर तोच विषय की सोबत असल्यावर त्यांची <laughs> दोघांची कपडे मिक्स व्हायला नकोत. तर या पॅन्टचा मॉडेल नाव cool pro pant V3T black, large साईजची पॅन्ट आहे. आणि ह्याला इथं बटनला ह्यावेळी बक्कल दिलेलं आहे बघा, खट्टच. तर हे बक्कल खोललं की ही एवढा स्पेस ओपन होतो पॅन्ट घालण्यासाठी. आता काय मी पॅन्ट घालून धावत बसत नाही. आणि ह्याच्या आतमध्येच विंटर लायनर अटॅच आहे बघा, खोललेलं नाही अजून मी, तर तसाच अटॅच आहे ह्याच्यासोबत. आपण काढून पण ठेवू शकतो आणि पाहिजे असला तर लावू पण शकतो. इथं चेनचे अटॅचमेंट दिलेले आहे पूर्ण विंटर लायनरची. आतमध्ये सोलेसचं ब्रँडिंग पण केलेलं आहे बघा कंपनीनं मस्तपैकी. आतमध्ये आहे, पाठीमागच्या साईडला आहे रिफ्लेक्टिव्ह ब्रँडिंग आहे, लाईट वगैरे पडली की चकाकणार. इथं पूर्णपणे जाळी दिलेली आहे हवा आत यासाठी गाडी चालवताना. गुडघ्यावरती प्रोटेक्टर आहेत लेवल 2चे, एकदम ओकेमध्ये. तर खाली पायामध्ये चेन अटॅचमेंट दिलेलीच आहे कंपनीने बघा, बॉटम बारीक मोठा करण्यासाठी किंवा बुटाच्या वरून पॅन्ट चढवताना बॉटम काही वेळेला अडकतो खाली, तर ती अडकू नये म्हणून ओपन बॉटमची सिस्टम दिलेली आहे इथं.
बूट घालून पॅन्ट घालून बूट घालून नंतर चेन लावली तरी चालते, काय प्रॉब्लेम नाही पॅन्टला. तर ही अशी पॅन्ट पण आहे. आणि खाली ज्या ज्या ठिकाणी आपण शीटवरती बसतो तिथं लेदरचा पॅच दिलेला आहे इथं, की जेणेकरून शीटवरून आपण बसल्यानंतर शीटवरून खाली घसरू नये सारखं, म्हणून हा लेदरचा पॅच दिलेला आहे, स्लिपरी व्हायला नको. मोठे मोठे पॉकेट्स दिलेले आहेत, बाहेरच्या बाहेर तुम्ही वेलक्रो लावून दिलेले. आणि एक नंबर कंबर ॲडजस्ट करायसाठी इथं स्ट्रॅप दिलेला आहे बघा यांनी. 1-2 इंच मागं पुढं कंबर असेल तर ही पॅन्ट ॲडजस्ट होऊन जाते तेवढ्यात. आणि मगाशी जी जॅकेटला चेन दाखवली पॅन्टसोबत अटॅच करायची ती इथं दिलेली आहे बघा, जॅकेट आणि पॅन्ट एकत्र अटॅच करण्यासाठी. पॅन्टचे हिप प्रोटेक्टर्स म्हणजे साईडची जी कंबर असती तिथं प्रोटेक्शन आहे, तिथं आतल्या साईडला पूर्णपणे सुरक्षेची काळजी घेतलेली कंपनीनं. माणूस कसा पण आडवा तिडवा पडू दे, काय टेन्शन आलं नाही पाहिजे. इथं एक पॉकेट आहे, चेन पॉकेट, आणि हा चेन पॉकेट वॉटरप्रूफ असण्याची शक्यता आहे, कारण हा पूर्ण आतनं प्लास्टिक कोटेड आहे, त्यामुळं चेन पॉकेट हा वॉटरप्रूफच असणार. तर ही होती सोलेसची पॅन्ट. राज पाटील सरांना पॅन्ट आणि जॅकेट दोन्ही एकत्रच घेतलेलं आहे. आणि हे आहे त्याच्यासोबतचं राज पाटील सरांचं जॅकेट. तर त्यांचा सेट आम्ही एका टायमालाच पूर्ण खरेदी करून पूर्ण करून टाकला, उगाच पाठीमागं काय राहिलं नको, कारण थोड्या दिवसात राईड पण आहे. मित्रांनो, हा आहे पॅन्टच्या वरचा रेनकोट. पॅन्ट घातल्यानंतर वरती लावायला रेनकोट कंपनी सोबतच देते. तुमचा इनर लायनर असो विंटरचा, वरती पॅन्टचा रेनकोट असो किंवा जॅकेटचा इनर लायनर असो किंवा वरती रेनकोट असो, ही सोलेस कंपनी सोबतच देती, सेपरेट घ्यायला लागत नाही. जसं की रायनॉक्समध्ये, रायनॉक्सला सेपरेट घ्यायला लागतात त्या दोन्ही गोष्टी, तसं सोलेसमध्ये नाही, सोलेसमध्ये एकत्रच देती. असं समजू नका की ही कंपनी जास्त देती, असं काय नाही, कारण रायनॉक्समध्ये ती पैसे जॅकेटमधनं अगोदरच कमी झालेले असतात, नंतर तुम्हाला ती एक्स्ट्रा घालावा लागते. ती ही सोलेस कंपनी सोबतच घेते एकत्रच सगळ्यांचं पैसे. फक्त दिसताना असं दिसतं की हिनी सोबत दिलंय आणि तिने सेपरेट दिलंय, ह्यात काही वेगळा फरक नाही, काय पण घ्या सारखंच आहे. कारण आमच्या टीममध्ये दोघा तिघांचे रायनॉक्सचे पूर्ण सेट आहेत, काकांचे, दोन नानांचे पूर्ण रायनॉक्सचे सेट आहेत. अभिचं जॅकेट रायनॉक्सचं आहे, माझं, मामांचं आणि नवीन नवीन घेतलेलं राज पाटील सरांचं, आमच्या तिघांचंच फक्त सोलेसमधला सेट आहे. पण सर्व्हिसच्या बाबतीत शपथ सोलेस मला अजिबात आवडत नाही.
मग पाटील साहेब, सोलेसचं सगळ्यात भारीतलं जॅकेट आणि पॅन्ट घेतल्या, तुम्हाला कसे वाटली?
या या.
तुम्ही आता राईड मारले एवढी, कर्नाटक झालं, गोवा झालं, कसं वाटलं जॅकेट आणि पॅन्ट?
अरे येस. सोलेक्सचं जॅकेट आणि पॅन्ट अतिशय खूप छान होतं आणि त्यामुळं कॉन्फिडन्स जो वाढला तो जबरदस्त होता.
हां हां,
आता वाटलं पडलं तरी काय होत नाही आपल्याला. <laughs> या पद्धतीचा कॉन्फिडन्स आल्यामुळं गाडी चालवायला, गाडी पळवायला काहीच वाटलं नाही.
बरोबर
भीतीच मोडली एकदम आणि एकदम परफेक्ट मजा आली.
बरोबर. हां,
आणि असं ह्याच्यासाठी सुद्धा म्हणजे बसताना सुद्धा गाडीवरती तुमच्या बुडाला म्हणा अतिशय चांगला सपोर्ट मिळाला आणि म्हणजे असं कॉन्फिडन्स जो असतो ना, खतरनाक कॉन्फिडन्स, आणि पूर्ण राईड एन्जॉय केली.
हां. <laughs>
असं वाटलंच नाही की बाबा आपला कंटाळा आला आहे, कारण ते थोडंसं बॉडीला मसाज केल्यासारखं सुद्धा ते होत होतं.
हां. आर्मर आर्मर घातले चिलकत.
आर्मर आर्मर, अरे काय आर्मरचीच मजा होती.
हां
असं अगदी आपण आलो इतक्या लांब, इतक्या लांब प्रवास केला, आत्तापर्यंत आपला 900 किलोमीटर रनिंग झाले आणि आता आपण परत 300 किलोमीटर एक करणार आहोत.
हां, बरोबर.
तर त्या आर्मरमुळं असं वाटलं नाही की आपण सगळ्यांना भीती वाटली नाही किंवा त्या समजा सगळ्या त्या किटमुळं खूपच खूपच आणि खूपच मज्जा आली आणि सेफ राईड झाली, अतिशय छान मजा आली.
म्हणजे भीती भीती वाटली नाही राईडची. हां, सेफ राईड झाली एकदम.
Thank you, thank you. अमोलमुळं हे सगळं झालेलं आहे, त्याबद्दल अमोलचं खूप खूप आभार.
नाही नाही, माझ्या एकट्यामुळे काही भीत नाही. जिथं कमी तिथं आम्ही. त्यामुळं आपल्याला गोष्टीतली ह्या माहिती आहे म्हणून आपण सगळ्यांचं काय असेल ते मॅनेज करून द्यायच्या काही गोष्टी.